लिहून देणार.
तू बोलू नको, मी त्यांना विचारू राहिलो.
नाही देणार, जाऊ द्या, जा तुम्ही आता.
नाही देणार का?
हा, नाही, ते लाभार्थी पाहिजे मला, लाभार्थी येऊ द्या इथे.
का देत नाही तुम्ही? का का देत नाही? असा अधिकार आहे का?
इथे सगळे लाभार्थी आहे उद्या.
कोण? काय अडचण नाही.
एक माणूस कधी साऱ्या गावाचे टॅक्स भरीत असेल तर त्या तुम्ही सगळ्यांचे
काय लोक हो,
साऱ्या गावाचं म्हणजे मी खोटी घेतली का सारे?
नाही मग तुम्ही
काहीच
फायली भरू राहील ना,
हा,
खटका भरलेला माणसाच्या डोक्यात.
जे फायली भरू राहील ना ते अक्कल नाही का
मग
नियम सोडून कसं काम करणार?
पाठीमागाच्या.
त्याला त्याला माझ्याकडे दिली ना, बाकीचं काय करायचं याला?
नियम सोडून काम करणार नाही भाऊ, नाही भाऊ.
अहो, तुम्ही सगळ्या गावाला का दिलं नाही मग यांच्याकडे?
आणि आम्ही
सगळ्यांच्या फायली भरून राहिले.
अरे मी काय साऱ्या गावाचं लोकप्रतिनिधी, मला काय माझ्याकडे दिली, मी त्यांचं काम करीन.
तीस हजार रुपये देत नव्हते का हो तुम्ही? मग काय एवढा कालवा होतो यांच्या पोटात, काय एवढा पोट सुरू उठलाय? गावकऱ्यांचा फायदा होतो म्हणून एवढा त्रास होतो यांना. म्हणजे मराव का गावकऱ्यांनी तीस तीस हजार रुपये वरून? कोणाच्या खिशात जातात ते पैसे तीस हजार? एवढं तरी आपल्याला अक्कल पाहिजे ना, साधं कळायला पाहिजे ना की तीस हजार रुपये घेण्यापेक्षा आपण तीन हजार भरतोय म्हणून, आणि ते तीन हजार आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी कामा येणार आहे. लायब्ररी होते, व्यायामशाळी होते, शौचालय, इथं भागात मुतायला जात आहे लोक, इथं बसणार आहे लोक. आता इथं तीन टॉयलेट महिलांचे, तीन पुरुषांचे, फ्री मध्ये सर्व्हिस आहे, चोवीस तास पाणी त्याला राहणार आहे. ही विहीर खोदून ठेवली, त्या विहिरीचं पाणी त्याला आम्ही जोडणार आहे. ते पाणी पिता येतं का ओढ्यातला? आज गावाला बाहेरून विकत पाणी आणावं लागतंय. तीच विहीर जर एखाद्या चांगल्या ठिकाणी नदीत केली असती तर गावाला पाणी आलं असतं. यांच्या त्या तिकडं त्या किशोर बालांना विहीर आपली थांबून ठेवली आहे की गौराई पायग्याची विहीर गिरजामध्ये होऊ द्यायची नाही. चार पाच कोणी मागं लावून ठेवले. कोण विहीर करणार? आपली दीड कोटीची योजना त्या एका माणसामुळे थांबली आहे. इथं कुद्या मारायला लागले हातात. हे यांना कळतंय का गावचं नुकसान होतंय म्हणून? एका विहिरीवाल्याकडून चार लाख रुपयासाठी दहा हजार जरी घेतले असते तर दहा लाख रुपये या ठिकाणी माझ्या खिशात आज जमा झाले असते. पण एक लाख दहा हजार रुपये तुमच्या ग्रामपंचायतला आम्ही जमा केले. त्याचा रेकॉर्ड आहे, बँकेत पावत्या टाकल्या, त्याचं स्टेटमेंट काढायचं आणि बघायचं. मागच्या आठशे रुपये भरले ते सापडून राहिले भाऊ. कुठे गेले? आठशे नाही, कमीत कमी साडेचार लाख रुपये, साडेतीन लाख रुपये तिथं, दीड एक लाख रुपये पडवीला, आणि गावात येणाऱ्याकडून प्रत्येक कामगाराची पावती फाडणाऱ्याकडून हजार रुपये नऊशे रुपये टॅक्स घेतलाय. ते एकाची पण नोंद इथं नाहीये पावतीत, ते बुकच गायब आहे. कोणाला बोलू मी? मागचं काढत बसू का आता? मला नवीन सुधारणा करायची आहे. इथं बाकडे बसायला आणायचे आहे, इथं थोडं रस्ता खराब आहे, तिथं रस्ता करायचा आहे, कुठून करू? जसं आहे तसंच ठेवायचं का? हे असे कमी बुद्धीचे माणसं चांगल्या काम करणाऱ्याला त्रास देतात म्हणून त्यांनी पैसे दिले मॅडम, ते शेतकरी आहे, त्यांची काही चुकी नाही.
करता.
ते पैसे त्या ठिकाणी नमूद करा की यांनी आठशे रुपये दिले, बाकीचे बावीसशे क्लिअर करा तुम्ही, मी बघतो त्याचं मागचं काय करायचं ते. यांचा सगळा रेकॉर्ड माझ्याकडे जुना, यांनी कशावर पैसे काढले आणि किती काढले. मला वाटलं जाऊ द्या, आपल्याला काय मागायचं संसार थोडायचा, पुढे काम करू चांगले. हे असे नाटके करायला लागले. हे शेतकरी आहे. आता भंदास भांदास सेठचा भाऊ आहे संदीप, त्या माणसाला इथं येता येत नाही का? त्यांना बोलता येत नाही का? का त्यांना लिहिता येत नाही का? ते अनपड आहे. इथं यायचा, तीनशे तीन हजार रुपये टॅक्स भरायचा, फाईल मंजूर करून घ्यायची. त्यांना सांगितलं, त्यांच्या वडिलांनी विहीर घेतली आहे, त्यांच्या भगवान भावराच्या नावावर विहीर आहे, भांदा शेठच्या नावावर विहीर आहे, संदीप नावाच्या नावावर आता विहीर पाहिजे, तर त्यांनी स्वतः यायला पाहिजे ना इथं. यांच्याकडे तीन चार फायली जमा करून दिल्या म्हणजे हे सह्या करून घेऊन जाणार, टॅक्स भरून जाणार. पण ते नियमाचं काय? मागच्या वेळेस घोटाळा झाला, शिवनी आम्हाला विचारलं या फाईलवर तुम्ही सही का केली? रोजगार सेवक पण होते, ग्रामसेवक. मॅडम तुम्ही नव्हत्या?
काय विचारलं शिवनी, तुम्ही याच्यावर सही कसं काय केली म्हणे? तुम्हाला अधिकार आहे, पण जोपर्यंत ग्रामसेवक सही करत नाही, सरपंच सही करत नाही, फाईल मंजूर होत नाही, मग तुम्ही जास्त पाच एकरपेक्षा जास्त असलेल्या सातबाऱ्यावर सही का केली म्हणे? तुम्हाला आताच तुम्ही अपात्र होता म्हणे. तर मी याच्या एका गोष्टीमुळे वाचलो की म्हणलं सर मी फाईल ठीक आहे सही केली, पण माझ्यावरचे पगार घेऊन काम करणार तुमचे अधिकारी, त्यांनी ती मंजूर कशी केली, त्याची जिओ टॅगिंग कशी झाली, त्याचा वर्क ऑर्डर कशी झाली, त्याचं एस्टिमेट कसं झालं, माझ्याबरोबर या सगळ्यांना निलंबित करा, मी पद सोडायला तयार आहे.
पुढे पुढे मध्ये खाली बा खाली खाली.
बरं.
मी चुकीचे कामं कसं करू आता? उद्या जर ह्या फायली तुमच्या झाल्या नाही, तीन तीन हजार रुपये मी तुमच्याकडनं घेतले, मला तिथं नागडं व्हायचंय, मला डोकं फोडायचंय, मला तिथं आंदोलन करायचंय, आंदोलन मी मोठमोठाले करतो, परत या फायली टेबलवर येणार, ओरिजिनल फायली आहे की नाही याची चौकशी होणार, गुंतणार कोण?
आहे आहे.
मीच. मग हे कामं करत असताना तीन हजार रुपये टॅक्स भरणं काय अवघड आहे? तीस हजार रुपये देत नव्हते का हो तुम्ही?
देत होतो मी.
मग काय एवढा कालवा होतो यांच्या पोटात, काय एवढा पोट सुरू उठलाय? गावकऱ्यांचा फायदा होतो म्हणून एवढा त्रास होतो यांना, म्हणजे मराव का गावकऱ्यांनी तीस तीस हजार रुपये वरून? कोणाच्या खिशात जातात ते पैसे तीस हजार? एवढं तरी आपल्याला अक्कल पाहिजे ना, सगळं कळायला पाहिजे ना की तीस हजार रुपये घेण्यापेक्षा आपण तीन हजार भरतोय म्हणून, आणि ते तीन हजार आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी कामा येणार आहे. लायब्ररी होते, व्यायामशाळी होते, शौचालय, इथं भागात मुतायला जात आहे लोक, इथं बसणार आहे लोक. आता इथं तीन टॉयलेट महिलांचे, तीन पुरुषांचे, फ्री मध्ये सर्व्हिस आहे, चोवीस तास पाणी त्याला राहणार आहे. ही विहीर खोदून ठेवली, त्या विहिरीचं पाणी त्याला आम्ही जोडणार आहे. ते पाणी पिता येतं का ओढ्यातला? आज गावाला बाहेरून विकत पाणी आणावं लागतंय. तीच विहीर जर एखाद्या चांगल्या ठिकाणी नदीत केली असती तर गावाला पाणी आलं असतं. यांच्या त्या तिकडे त्या किशोर बलांडेनं विहीर आपली थांबवून ठेवली आहे की गौराई पायग्याची विहीर गिरजामध्ये होऊ द्यायची नाही, चार पाच कोटी मागं लावून ठेवले. कोण विहीर करणार? आपली दीड कोटीची योजना त्या एका माणसामुळे थांबली आहे. इथं कुद्या मारायला लागले हातात हे, यांना कळतंय का गावचं नुकसान होतंय म्हणून? चांगले इथं वर तोंड करून बोलायला. मागच्या आठशे रुपयाची पावती सापडा, वरकुंट्यावर ग्रामसेवक होतं, एवढा बुक भरून घेतलं होतं त्या विठ्ठलकडनं. एक शंभर कामगार योजनेच्या फायली केल्या त्यानं, इकडे एकाकडनं पाचशे पाचशे हजार हजार रुपये घेतले. कुठे गेले ते पैसे? दिसायला पाहिजे ना, लोकांचे पैसे होते ते.
ते गेलं आता खाऊन हे मार्गी लावा आता हे.
त्यांना तुम्ही गावात आणा एकदा एकदा गावात घेऊन या तुम्ही त्यांना.
काय आहे बघा, आम्हाला तेच काम आहे का?
हा पैसा नाही नाही नाही
बाकी नाही पाहिजे.
मॅडम, तुम्ही मॅडम, तुम्ही गावात आणा, तुम्ही कोणतं कुठं कोणतं तुम्ही म्हणता गावात घेऊन या त्याला.
नाही, हे अत्याचार आहे, हा हा अत्याचार आहे. आठशे रुपये चोरी करून आणले का त्या माणसानं? चहा विकतं ते माणूस एक एक रुपयाचा कप दिवसभर इथं उभं राहून.
हे बघा, मला एकच नागरिकांना माझी एकच विनंती आहे.
शासन तुम्हाला हे आठशे रुपये देणार, हे आठशे रुपये शासन तुम्हाला देणार.
हो सर, पण मला काय म्हणायचं, फक्त त्याला गावात आणा तुम्ही, मी कोणतं त्याला
ऐका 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 ना दादा,
मॅडमला बोलून द्या
काय
ऐका ऐका, नागरिकांना एकच विनंती
मॅडमला.
किसी भी बोलताना
माझी, ऐकून घ्या. मी.
यांना लाज कशी वाटत नाही गावचं एवढं वर तोंड करून बोलायला? मी काय चुकीचं काम करतोय? मी पाऊस नाही म्हणून काय संबंध माझ्या वैयक्तिक आयुष्यावर यांनी कमेंट करायचा? यांची लायकी आहे का मला बोलायची? यांचं काय काम आहे यांचं सांगू का? यांचं पैसे घेतलेले, ह्या भाऊने दहा हजार ऑफिस घेतले, घेतले नाही का दहा हजार ऑफिस? किती जणांनी दहा दहा हजार ऑफिस काढले खिशातून विहिरीचे? आणि इथं तीन हजार रुपये, तीन हजारामध्ये या सगळ्या लोकांनी ज्यांनी टॅक्स भरलाय त्यांना चार धामच्या यात्रेवर घेऊन जाणार आहे. मंत्रालयाकडनं त्यांना टॅ दोन लाख रुपये निधी भेटतो, ते दोन लाख रुपये टाकून याच्यात एक लाख रुपये टाकून तीन लाखामध्ये यांना चार धाम फिरवणार आहे आम्ही फुकटामध्ये, एक रुपया न घेता. काय यांचं पोट दुखतंय? यांना कळायला नको या गोष्टी? यांना काय
घ्या ना, तीन तीन हजार रुपये घ्या ना.
अरे ग्रामसभेत ठरलंय, एकाने वर बोट केला नाही तरी हे विरोध करताय. गावाच्या सगळ्या नागरिकांना विचारलं वर बोट करा म्हणून, तुम्हाला कोणाचा विरोध आहे म्हणून, तरी हे बोंबलाय लागले. आणि आज इथे येऊन तीन चार लोकांच्या फायली घेऊन आले आणि मला बोलायला लागले सह्या कर- कसं काय सह्या करणार मी? यांची जागीरदारी आहे का? पैसा कमी तुमचा पोट मारला गेला म्हणून बोंबलायला लागले इथं.
तयार आहे. अहो ते बाकीचं नाही सांगायचं, मी टॅक्स भरायला तयार आहे.
काय बाकी सांगू नका. हे हे जे लोक आहे ना फायली घेऊन आले, यांनी मला मतदान केलंय, यांचा मी लोकप्रतिनिधी आहे, यांच्या फायली घेऊन मी तिकडे दाखल करायला पाहिजे होत्या.
ते बाकी नाही, मी मी त्या अहो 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 मी असं लोकप्रतिनिधी पाहिलं पाहिलं नाही.
हे मी बघणार पण नाही भविष्यात, बघणार पण नाही, लायकी लागते त्याला.
तीन हजार घ्यायचा, तीन हजार घ्यायचा, कोणी पण लोकप्रतिनिधी होतो. हा हो हो हो
असा माणूस बघायला लायकी लागते. फायली यांनी आणल्या, टॅक्स भरायला तयार आहे.
बर.
मी तयार आहे, काय अडचण माझी?
कुठं गेले ते? कुठं गेले? तुमची फाईल तर काय करायचं म्हणजे?
ते त्याला त्यांच्याशी काय करायचं म्हणजे
महाराज महाराज तुमचं थोडं चुकू राहील.
कसं?
त्याला पहिले दोन विहिरी भेटेल, ते काय भेटेल?
काय करायचं म्हणजे? हे यांनी घ्यायचे ना भाऊ, हो दादा,
यायचं ना. हा, मग स्वतःच काम स्वतः करायला पाहिजे.
अरे आम्ही काय घेऊ, पन्नास घेऊ, आम्ही काय घेऊ, पन्नास घेऊ, तो काय पोट दुखता?
तीस तीस घ्यायचे.
हो हे सही शिक्के ते फक्त, बाकी नको सांगू.
माझं गरीबाचा पैसा द्या. भेटत नाही सही
हा
हे बाई, इथे सगळे लाभार्थी आलेले आहे का नाही?
शिक्के का जागीरदार आहे का?
सगळे लाभार्थी
मुख्यमंत्री लागून चालले काय?
हो तुम्ही काय करता? मुख्यमंत्री झाला का लाभार्थी आलेले तर
आहेच, अरे आहेच आम्ही.
हो, आहेच ना मग.
तुम्ही मुख्यमंत्री का?
मग आहेच आम्ही.
आहे का? आहे का?
मुख्यमंत्र्यापेक्षा जास्त पावर आहे आम्हाला.
हा
आम्ही काय करतो इथं गरीबाला लाभ देतोय, आमच्या सहीशिवाय लाभ भेटणार नाही. मुख्यमंत्री का म्हणे. एवढा हजार लोकांचा अपमान हजार लोकांचा अपमान करताय तुम्ही
तुम्ही सही शिक्के देता का नाही देता मला सांगा.
लाभार्थी घेऊन या
हा
मुख्यमंत्री का म्हणे. हे
लाभार्थी.
नाही, तुम्ही देऊ शकत नाही का?
नालायक आहे का हे लोक? नालायक.